AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
दुधाला प्रति लिटर चाळीस रुपये भाव मिळावा या मागणीसाठी कोतुळ या ठिकाणावरून संगमनेर प्रांत कार्यालयावर भव्य ट्रॅक्टर रॅलीचं आयोजन दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. शेकडो ट्रॅक्टर घेऊन ही रॅली कोतुळवरून आता मार्गस्थ झाली आहे. गावगावातून ट्रॅक्टर या रॅलीमध्ये सहभागी होत आहेत. पंजाब पॅटर्न अकोल्यात साकारत दूध उत्पादकांनी जबरदस्त आंदोलन उभं केलं आहे. दुधाला चाळीस रुपये प्रति लिटर भाव मिळाला पाहिजे, पशुखाद्याचे दर कमी झाले पाहिजेत, दुधाला एफ आर पी आणि रेव्हेन्यू शेअरिंगचं धोरण लागू झालं पाहिजे, दूध भेसळ थांबली पाहिजे या प्रमुख मागण्यांसाठी अठरा दिवस कोतुळ या ठिकाणी शेतकरी आंदोलन करत आहेत. या मागण्यांसाठी सुरू असलेल्या आंदोलनाला केंद्रस्थानी आणण्यासाठी ही ट्रॅक्टर रॅली काढण्यात आली आहे. AVP news अशोकराव शेळकेंसह सुरेश पाटील देशमुख, कोतुळ.